उदगीरात टोळक्याकडून भर रस्त्यावर मारहाण, मारहाणीत दोन तरुण जखमी. उदगीर येथील जळकोट रोडवरील पेट्रोलपंपाच्या शेजारी टोळक्याकडून दगडाने मारहाण करून जखमी केल्याची घटना बावीस मार्च रोजी सायंकाळच्या सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की जळकोट रोडवर विनाकारण टोळक्याने दोघा तरुणांना दगडाने मारहाण केली. यात मारहाणीत दोघे तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी संगम बिरादार वय चोवीस वर्ष, कृष्णा कनकुरे वय बावीस वर्ष, दोघेही राहणार नावंदी, तालुका उदगीर येथील असून या दोघांना मारहाण करण्यात आल्याची माहिती तेवीस मार्च रोजी सूत्रांनी दिली आहे.
गावाकडून येऊ होतो ह्या हॉस्पिटलला मी नाईटला लॅबला कर्मचारी म्हणून लॅब नाईट ड्युटी असते. मी गावाकडून येऊ लागलो.
कुठं कुठं ड्युटीला आहात?
उदगीर हॉस्पिटलला.
उदगीर हॉस्पिटलला ड्युटीला आहो. हं.
नाईट ड्युटीला लॅबला येऊ लागलो. मग वाटेत तिथं भेटले पेट्रोल पंपाच्या समोर तिथं.
कुठं?
पेट्रोल पंप समोर महेंद्र झेंडेवाले त्याच्या समोर थोडं.
हां.
मग समोरून गाडी स्कूटी घेऊन आले आणि कट मारले.
कोण?
ते तीन मुलं होते.
हं.
तीन मुलं होते. कट मारून मग पुढे थांबले. आम्ही थांबलो, हळू जावा एवढंच म्हणल्यामुळे तिकडून आले ना अंगावर मारा सुरू केले. मग धक्काबुक्कीमध्ये मारले. अजून दुसरे दोघं तिघ आले. एक मारत मारत ती लोट्या त्याला खाली दिले, त्याला धोंडा घातले आणि हातात काय होतं माहित नाही, डोक्यात लागले, त्यांचं टाके पडले.
किती टाके पडले?
पाच टाके पडलं, चार पाच.
हं.
इथं पोटाला लागले.
कोणत्या समाजाचं ते पोरं?
पण ते होते की नाव त्यांचे माहीत झाले.